उपेक्षित जातींसाठी तत्काळ उपवर्गीकरणाची मागणी, सकल मातंग समाजाचा इशारा. सकल मातंग समाज महाराष्ट्र राज्याच्या वतीने दिनांक सतरा तीन दोन हजार पंचवीस रोजी अनुसूचित जाती आरक्षण उपवर्गीकरण करण्याकरिता माननीय तहसीलदार रिसोड यांच्यामार्फत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस व उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथराव शिंदे, माननीय श्री अजितदादा पवार यांना निवेदन सादर करत राज्यातील अतिउपेक्षित व उपेक्षित जातींना न्याय मिळावा यासाठी शासनाने माजी न्यायमूर्ती बदर समितीचा उपवर्गीकरणाचा आराखडा त्वरित स्वीकृत करून कार्यवाही करावी, अशी जोरदार मागणी सकल मातंग समाज महाराष्ट्राच्या वतीने करण्यात आली आहे. उपवर्गीकरण करणाऱ्या सामाजिकदृष्ट्या आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या गटांना अधिक संधी मिळतील, ज्यामुळे त्यांच्या विकासाला चालना मिळेल. या निर्णयाचे स्वागत विविध सामाजिक संघटनांनी केले आहे, ज्यांनी याला ऐतिहासिक पाऊल म्हणून संबोधले आहे. तथापि यथोचित अंमलबजावणी होत नसल्याने या निर्णयावर चिंता व्यक्त केली आहे. अनुसूचित जातीतील एकोणसाठ जातींचे अतिमागास, मध्यम मागास, सुधारित जात सखोल सर्वेक्षण करून त्यानुसार उपवर्गीकरणाचा आराखडा सादर करावा. वर्गीकरणाची प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत राज्यातील अनुसूचित जातीच्या शासकीय, निमशासकीय नोकर भरती प्रक्रियेत तात्पुरती स्थगिती देण्यात यावी, अशा विविध मागण्यासहित सकल मातंग समाजाने सरकारला सूचित केले आहे की जर शासनाने याकडे दुर्लक्ष केले तर संपूर्ण महाराष्ट्रात आंदोलनात्मक लढा उभारला जाईल. या मागणीसाठी शासनाला निवेदन देण्यात आले. जर लवकर निर्णय घेऊन घेतला गेला नाही तर तीव्र स्वरूपाचे उग्र जनआंदोलन उभारलं जाईल, असा इशारा देण्यात आला. राज्यातील लाखो उपेक्षित आणि वंचित घटकांच्या हक्काचा ला हा लढा असून त्यांच्या हक्काचे रक्षण करण्यासाठी समाज संघटित होत आहे. त्यामुळे सरकारने याची गंभीर दखल घ्यावी व लवकरात लवकर निर्णय घ्यावा, अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी पंकज गायकवाड, वाशिम जिल्हा समन्वयक बाळासाहेब जोगदंड, महिपती इंगळे, वासुदेव गायकवाड, हरदास कांबळे, मेजर रणबावळे, बबनराव इंगळे, अशोकराव जोगदंड, वारवे साहेब, केशवराव जोगदंड, आनंदराव ताकतोडे, संजयजी अंभोरे, रामकृष्ण अंभोरे, शुभम लोखंडे, जगदीश ताकतोडे, अजय झेंडे, छकुला राऊत, ओम तुपसुंदर, स्वप्नील चव्हाण, चैतन्य गायकवाड, वैभव कर्डिले, नंदू कांबळे इत्यादी असंख्य समाज बांधव, राजकीय आजी माजी प्रमुख सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते.
अबकड वर्गीकरण याची अंमलबजावणी करावं ही सर्व मातंग समाजाची प्रामुख्याने मागणी आहे. समन्वय सर्व सदस्य मातंग समाज, तालुका रिसोड.
आज सतरा तीन दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी जो सर्वोच्च न्यायालयाचा एक ऑगस्ट दोन हजार चोवीसचा शासन निर्णय आहे, त्या शासन निर्णयामध्ये असं होत असा उल्लेख आहे की अनुसूचित जाती जातीमधील अबकड वर्गीकरण करण्यात यावं. आणि याच जो निर्णय शास उच्च न्यायालय न्यायालयानं जो निर्णय दिलेला आहे त्याचं मातंग समाजाकडून पूर्णपणे स्वागत होत आहे. आणि हे शासन दरबारी या ठिकाणी आज आम्ही तहसीलदार मार्फत तहसीलदार का यांच्या मार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना निवेदन दिलेलं आहे की याची प्रत्यक्ष अंमलबजावणी करण्यात यावी.
आज दिनांक सतरा तीन दोन हजार पंचवीस रोजी सकल मातंग समाज या बॅनरखाली रिसोड तालुक्यातील सर्व मातंग समाजाचे आजी माजी पदाधिकारी, नंतर संघट विविध संघटनेचे कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते तथा सर्व क्षेत्रातील पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहोत. या अनुषंगानं की पदर समितीच्या आदेशाच्या अनुषंगानं सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आदेश, ज्या आदेशाचं पालन राज्य सरकारनं करावं अशी आमच्या सर्वांची इच्छा आहे आणि मातंग समाजाच्या अबकड आरक्षणाचं उपवर्गीकरण करून आम्हाला न्याय देण्यात यावा ही आमची सर्वांच्या वतीनं अशी मागणी आहे. या मागणीचं सर्व शासन स्तरावर त्यांनी दखल घ्यावी. माननीय सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी याची दखल घ्यावी ही आम्ही सर्व मातंग समाज विनंती करतो व आम्हाला उपवर्गीकरणाचा लाभ देण्यात यावा.
जनतेचा अधिकार न्यूज, रिसोड.